नमस्कार पशुपालक बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये डिसेंबर अखेरपासून थंडीचं प्रमाण आता वाढलेलं दिसून येत आहे. त्यासाठी आपण आपल्या गोठ्यामध्ये काही उपाययोजना करू शकतो आणि आपल्या जनावरांचं आरोग्य सुधारू शकतो आणि त्यांचं थंडीपासून संरक्षण करू शकतो. ते कसं काय, तर ते आज आपण पाहूयात. प्रथमतः जनावरांना चांगला व उबदार निवारा असणं गरजेचं आहे. गोठा मोकळा असेल तर भोवताली गोणपाट किंवा बारदाना पोती बांधून घ्या, जेणेकरून थंड हवा गोठ्यामध्ये जाणार नाही. शेडवरती पाचट किंवा पालापाचोळा टाका, त्यामुळे उबदार वातावरण गोठ्यामध्ये तयार होईल. जनावरे सकाळच्या कोवळ्या उन्हात बसवा, कारण सूर्यप्रकाशात जीवाणू नष्ट करण्याची क्षमता असते आणि त्यामुळे जनावरांना ऊब देखील मिळते. संध्याकाळ होताच जनावरे गोठ्यात बांधा. गाभण गायी आणि वासरांची विशेष काळजी घ्या. शक्य होईल तेवढे गोठ्यातील वातावरण स्वच्छ व कोरडे ठेवण्याचा प्रयत्न करा आणि जंतनाशकाची फवारणी करा, जेणेकरून जनावरांना कोणतेही संसर्गजन्य आजार होणार नाहीत आणि आपली जनावरे आजारी पडणार नाहीत. जनावरांचे लसीकरण आणि जंत निर्मूलन करून घ्यावं, कारण थंडीमध्ये एफ एम डी सारखे आजार होऊ शकतात. दूध काढल्यानंतरनं डीप लिक्विडचा वापर जरूर करावा. जनावरांच्या आहारावरती विशेष लक्ष द्यावं. जनावरांना प्रथिने, खनिजे आणि क्षारयुक्त आहार द्यावा. त्यांच्या आहारामध्ये टी एम आर सारख्या चाऱ्याचा वापर जरूर करावा. जनावरांना स्वच्छ व माफक टेम्परेचरचं पाणी द्यावं. वासरे आणि गाभण गायींच्या अंगावरती पोती किंवा चादर टाका. गायींचे नाक वाहत असेल किंवा खातपीत नसतील, त्यांच्या अंगावरील केस हे उभे राहत असतील तर लगेच पशुवैद्यकांना कळवा. पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आपणही अशा प्रकारे आपल्या गोठ्यामध्ये काही छोट्या छोट्या उपाययोजना करा आणि आपल्या जनावरांचं थंडीपासून संरक्षण करा आणि त्यांचं आरोग्य हे तंदुरुस्त ठेवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. गोविंद डेअरीकडून पशुधन हितार्थ जारी. धन्यवाद.